एक तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये सध्या युद्धाचं वातावरण आहे आणि पाकिस्तानने अनेक वेळेला आतंकवाद्यांना सपोर्ट केलेला आहे आणि आतंकवाद्यांचे अड्डे त्यांनी चालवलेले आहेत. आणि पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला तर त्यानंतर सिंदूर ऑपरेशन जे आहे ते आपल्या सरकारच्या वतीने, आपल्या डिफेन्सच्या वतीने अनाऊन्स करण्यात आलं आणि POK मधले जे आतंकवाद्यांचे ट्रेनिंगचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पाकिस्तानची नाकेबंदी करण्याचा प्रयत्न भारताने केलेला आहे. म्हणजे अनेक महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेतले आणि आपल्या अटॅकमुळं पाकिस्तान एकदम जेरीस आलेला आहे आणि पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांनीच मान्य केलं की भारतासोबत आम्ही लढू शकत नाही आणि भारत सरकारने त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे की पाक व्याप्त काश्मीर जो आहे तो आमच्या हवाली करा, आतंकवादी ॲक्टिव्हिटीज सगळ्या थांबवा. यानंतर पहलगाव असेल किंवा घुसखोरी असेल अशा पद्धतीची एकही घटना घडता कामा नये आणि हे सगळं मान्य असेल तर ठीक आहे, अन्यथा आम्ही युद्धास तयार आहोत, अशी भूमिका भारत सरकारची आहे. आणि नरेंद्र मोदीजींनी अत्यंत ॲक्टिव्हली पहलगामचा हल्ला झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये डिफेन्सला आझादी दिली आणि आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. पण माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की POK आपल्या ताब्यात आलाच पाहिजे. POK मध्येच आतंकवाद्यांचे ट्रेनिंगचे अड्डे होते आहेत आणि POK हा आपला भारताचा अविभाज्य घटक आहे. काश्मीरचा तो 1/3 जो एरिया पाकिस्तानच्या ताब्यात आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे आणि तो जर सहजासहजी पाकिस्तान देत नसेल तर पाकिस्तान बरोबर एकदा आरपारची लढाई करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या तयारीमध्ये माननीय प्रधानमंत्री आहेत आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर POK आपल्या ताब्यात आला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं BJPने तिरंगा यात्रा काढलेली आहे, congress पार्टीच्या वतीनं जय हिंद यात्रा जाहीर करण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनंही भारत जिंदाबाद यात्रा या नावाने सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये आणि देशभरामधल्या अनेक राजधानीच्या शहरामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या शाखा आहे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या भारत जिंदाबादच्या यात्रा या तिरंगे झेंडे घेऊन काढण्यात येतील. 22 तारखेपासून उद्यापासून अशा पद्धतीच्या यात्रा काढण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि आपापल्या सोयीप्रमाणे त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या भारत जिंदाबाद यात्रा काढायची आहे. त्याच्यामध्ये पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा द्यायच्या आहेत, POK आमच्या ताब्यात आलाच पाहिजे अशा घोषणा द्यायच्या आहेत, आतंकवाद्यांचा धिक्कार असतो अशा घोषणा द्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीनं मला वाटतं की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भारत जिंदाबादची यात्रा सर्व ठिकाणी RPIच्या वतीनं निघेल. दुसरा विषय आहे तो सध्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या 4 महिन्यामध्ये घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्याप्रमाणे या ज्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून BJP, Eknath Shinde यांची shivsena, अजितदादा यांची राष्ट्रवादी congress आणि आमचा RPI अशा मिळून त्या निवडणुका लढाव्यात अशा पद्धतीची आपली भूमिका आहे. आणि त्यासाठी लवकरच एखादी बैठक जी आहे ती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलवावी घटक पक्षांची आणि त्याच्यामध्ये असा निर्णय घ्यावा अशी एक माझी सूचना आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाला 12-15 जागा तरी मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि रिपब्लिकन पक्षाला डेप्युटी मेयर पद तरी मिळावं अशी आमची ज्यावेळेला चर्चा होईल त्यावेळेला त्यामध्ये आम्ही तशा पद्धतीची मागणी करणार आहोत. एकदा रिपब्लिकन पक्षाचे 12 कॉर्पोरेटर RPIचे होते आणि चंद्रकांत हंडोरे आमचे पहिले RPIचे महापौर जे होते, हे महापौर मुरली देवरा यांच्या काळामध्ये 2000 2मध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ते मेयर होते. तर मुंबईमध्ये RPIची ताकद मोठी आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्याच्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी RPIला काही जागा प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3-4 जागा जिल्हा परिषदेच्या, 7-8 जागा पंचायत समितीच्या मिळाव्यात. यासाठी सर्व जिल्हा अध्यक्षांशी आमच्या जिल्हा अध्यक्षांनी स्थानिक नेत्यांची चर्चा करावी आणि मी यासाठी एकदा माननीय मुख्यमंत्र्यांना आणि चंद्रशेखर बावनकुळेंना भेटणार आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला RPIला काय जागा मिळाल्या पाहिजेत अशी एक आमची मागणी आहे. आणि होणारी जी महामंडळ आहे त्या महामंडळामध्ये RPIला स्थान मिळालं पाहिजे. 2 तरी महामंडळाची चेअरमन पद RPIला मिळावी अशी एक आपली मागणी आहे. आणि जी महामंडळ आहे त्याच्यावरती जर सदस्यपदं जी आहे ही सदस्यपदं ही आम्हाला मिळाली पाहिजेत अशी आपली मागणी आहे. आणि ज्या जिल्हा कमिटी आहे, तालुका कमिटी आहे, यावर यांना बसवलं वर तर त्या ज्या कमिटी आहेत त्या DPDC आणि बाकीच्या जिल्हा तालुक्याच्या कमिट्यामध्ये आम्हाला स्थान मिळावं अशी एक आपली मागणी आहे. आणि दुसरा विषय आहे तो पीपल्स एज्युकेशन सोसायटी. या सोसायटीमध्ये वादविवाद आहे. या ठिकाणी आनंदराज आंबेडकर बाबासाहेबांचे नातू आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि सगळ्यांचा दावा आहे की आम्ही CPE सोसायटीचे चेअरमन आहोत. त्यामध्ये प्रकाश आंबेडकर हे कायदेशीर लढाई म्हणजे ते त्यांचे कोर्टामध्ये वगैरे त्यांची केस आहे. पण सध्या PE सोसायटीची स्थिती अशी आहे, हे सगळे वाद ज्या वेळेला चॅरिटी कमिशनरकडे गेले त्यावेळेला चॅरिटी कमिशनरनी 2 वेळेला असा निकाल दिलेला आहे की आठवले या संस्थेचे चेअरमन आहेत आणि बाकीच्याला कोणालाही चेअरमन पदाचा अधिकार नाही. त्यानंतर आनंदराज आंबेडकर आणि काही लोक कोर्टामध्ये गेले होते हायकोर्टामध्ये. हायकोर्टाने सांगितलं की कोण चेअरमन आहे हे ठरवण्याचा आमचा अधिकार नाही, हा अधिकार चॅरिटी कमिशनरचा आहे. आणि त्यामुळे चॅरिटी कमिशनरनी आपल्या बाजूनी 2 वेळा निकाल दिलेला आहे. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील एज्युकेशन मिनिस्टर मागच्या वेळेला असताना त्यांनी 8-10 मिटिंगा बोलावल्या, सर्व लिगल ॲडवाईस घेतला आणि सर्व रेकॉर्ड पाहून त्यांनी सांगितलं की आठवले हेच या संस्थेचे चेअरमन आहे आणि तशा पद्धतीचे आदेश त्यांनी सर्व युनिव्हर्सिटींना, म्हणजे सर्वात जास्त कॉलेज आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती संभाजीनगरला आहेत. त्यानंतर मुंबईमध्ये आमचे अनेक कॉलेजेस आहेत. मुंबई विद्यापीठामध्ये, पुणे विद्यापीठामध्ये एक कॉलेज आहे आणि बेंगलोरमध्ये कॉलेज आहे, त्यानंतर बोधगयामध्ये कॉलेज आहे, शाळा आहे. तर असे जवळजवळ आमच्या संस्थेमध्ये 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी शिकत आहेत. तर या वादामध्ये आज आम्ही एक बैठक आमची ठेवली होती. आनंद भवनमध्ये चेअरमनची कॅबिन आहे आणि त्या ठिकाणी मिटिंग घेण्यासाठी हॉल आहे. तर त्या देवेन भारती जे नवीन झालेले पोलीस आयुक्त आहेत त्यांना आमचं शिष्टमंडळ भेटलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आम्हाला तिथे आमचं ऑफिस आहे, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचं ऑफिस आहे तिथं आम्हाला बैठक घ्यायची आहे. पण त्यांनी बैठकीला सुरुवातीला परवानगी दिली, पण नंतर रात्री उशिरा आता 10 वाजता काहीतरी DCPकडून आमच्या लोकांना नोटीस आली की त्या ठिकाणी काही तुम्हाला मिटिंग घेता येणार नाही. आणि मग आम्ही ती मिटिंग घेतली. लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल आमचे मस्के जे आहेत त्यांचे जे काही कॅबिन आहे त्या ठिकाणी मिटिंग आम्ही घेतली. याबद्दल आमचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी कायदा हा पाहिला पाहिजे. बेकायदेशीर घुसखोरी करणाऱ्या लोकांना पाठिंबा देता कामा नये. आणि या ठिकाणी चॅरिटी कमिशनर, कोर्ट आणि एज्युकेशन मिनिस्ट्री, एज्युकेशन डिपार्टमेंट हे सगळं माझ्या बाजूनं म्हणण्यापेक्षा माझ्या बाजूने सगळे निकाल आहेत. त्यामुळं आम्हाला त्यांनी संरक्षण द्यावं किंवा आम्हाला तिथं मिटिंग घेण्याची परवानगी द्यावी असं आम्ही सांगितलं होतं आणि मिटिंगला परवानगी त्यांनी दिली. त्यांच्या परवानगीची आम्हाला आवश्यकता नाही, परंतु आम्ही त्यांनी सांगितलं तिथं मिटिंग घ्या आणि रात्री अचानक म्हणाले बाबा त्या ठिकाणी मिटिंग घेता येणार नाही, कारण अपोजिशनवाल्यांनी सांगितलं की आम्ही चेअरमन आहोत. आनंदराज म्हणतात की मी चेअरमन आहे, तर ते चेअरमन असतील तर त्यांनी काही पुरावे दाखवावे. तर हायकोर्टाचा निकाल त्यांच्या बाजूनं आहे का, चॅरिटी कमिशनचा निकाल त्यांच्या बाजूनं आहे का, एज्युकेशन डिपार्टमेंटचा निकाल त्यांच्या बाजूनं आहे का? असं काही नसताना त्या ठिकाणी त्यांचं ऐकणं बरोबर नाही आहे. त्यामुळं मुंबई पोलीस हे एवढे स्ट्रॉंग असतानाही त्यांनी सगळी आबरू घालवली असं माझं मत आहे. म्हणजे एवढीशी गोष्ट आहे आणि सगळं आमच्या बाजूने असताना ते म्हणतात ते ॲडव्होकेट जनरलला विचारलं पाहिजे. आता ॲडव्होकेट जनरलला विचारलं पाहिजे, सगळे निकालाचे कायदे हे सगळे ते निकाल आपल्या बाजूने आहेत.
तर अशा पद्धतीनं पोलिसांनी काय जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य नाही. त्यामुळं मुंबई पोलिसांची तक्रार करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि सरकारमध्ये आमचा पक्ष आहे आणि सरकार आमचं असतानाही पोलीस जर आमचं ऐकत नाही आहे तर हे काय बरोबर नाही आहे. विषय छोटासाच विषय आहे आणि आनंदराज आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की माझ्या फॅमिलीतला कुणी माणूस असल्या ट्रस्टवर येता कामा नये. हा ट्रस्ट हा समाजाचा ट्रस्ट आहे आणि त्यामध्ये आंबेडकर फॅमिलीमध्ये कुणी असू नये अशी भूमिका बाबासाहेबांनीच मांडलेली आहे. तरी ज्या बाबासाहेबांनी घटना दिली, कायदा केला, त्या कायद्याला तोडण्याचंच काम हे आनंदराज आंबेडकर आणि जर हे करत असतील तर ते बरोबर नाही आहे. त्यांनी निकाल आपल्या बाजूला लावून घ्यावा, त्यांनी जाऊ सुप्रीम कोर्टामध्ये जावं आणि आपण कसे चेअरमन आहोत ते सिद्ध करावं. ते त्यांनी जर ते चेअरमन आहे ते जर सिद्ध केलं तर आम्ही तिथून तिथं जाणार नाही आम्ही. त्यामुळं आम्ही आंबेडकर फॅमिलीचा आदर करतो, आम्हाला काय वादविवाद करायचा नाही. पण ते बेकायदेशीर त्या ठिकाणी नेहमी कधी कधी जातात, तिकडे बसतात आणि मी ते चेअरमन आहे, त्यांच्याकडे चेअरमन असल्याचा कसलाही पुरावा नसताना असं इलिगल बेकायदेशीर वागणं बरोबर नाही. आणि त्या बेकायदेशीर वागणूक करणाऱ्यांना पाठिंबा अप्रत्यक्ष देण्याचा प्रयत्न पोलीस करतायत. म्हणून मुंबई पोलिसांची तक्रार करण्यासाठी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमचं एक शिष्टमंडळ भेटणार आहे सोसायटीचं आणि ही सगळी माहिती आम्ही त्यांना देणार आहोत. त्यामुळं हे काय आज आम्हाला त्यांनी परवानगी देणं अत्यंत आवश्यक होतं. त्या ठिकाणचा जो टाळा आहे तो कुलूप काढून तिथं आम्हाला परवानगी द्यायला हवी होती, पण तशी अगोदर दिली परवानगी आणि नंतर त्यांनी अशी नोटीस रात्री पाठवली. पण मिटिंग आमची झाली, पोलीस बंदोबस्त होता, पण मुंबई पोलिसांनी काही आम्हाला सहकार्य केलेलं नाही, म्हणून CMकडे आम्ही तक्रार करणार आहोत.
निवडणुका येत्या काही महिन्यात अपेक्षित आहेत, तर तुमच्या पक्षाचा त्यामध्ये नेमका सहभाग काय राहणार आहे?
तर माझ्या पक्षाचा सहभाग हा राहणार आहे की माझ्या पक्षाचं मत असं आहे की महायुतीने एकत्रितपणे मुंबई महानगरपालिका लढावी आणि बाकीच्या महाराष्ट्रातल्या निवडणुका महापालिका आणि जिल्हा पंचायत त्या एकत्रित लढाव्यात अशी आपली भूमिका आहे. आणि मुंबईमध्ये शिवसेनेच्या हातातून हिसकावून आपल्याला महापालिका घ्यायची आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जर चौघेजण एकत्रितपणे लढलो तर मुंबईचा महापौर हा आपलाच होणार, महायुतीचा होणार असा मला पूर्णपणे विश्वास आहे. ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये मुंबईमध्ये आम्हाला मतं मिळालेली आहेत, आमचे लोक निवडून आलेले आहेत, या सगळ्या बाबींचा विचार केल्यानंतर मला असं वाटतं की डेफिनेटली Republican Party of India जी आहे, मागच्या वेळेला आमचे 12 कॉर्पोरेटर निवडून आले होते, तर यावेळेला आम्हाला एक 14-15 जागा ते द्याव्या आणि रिपब्लिकन पक्षाला एक मुंबई महानगरपालिकेमध्ये आमची ताकद आहे आणि RPIचा महायुतीला चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळं आणि यावेळेला नक्की महापालिका आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
आठवले साहेब, भाजपा आणि शिवसेनेने तिरंगा यात्रा काढून 2 आठवडे झाले.
सर, तमाम
भाजपा आणि शिवसेनांनी तिरंगा यात्रा काढून 2 आठवडे झाले. आपण कुठे उशीर झाला का आपल्याला भारत जिंदाबाद यात्रेला, असं वाटत नाही आपल्याला?
काय काय भारत यात्रा, अच्छा हां, भारत नाही उशीर झाला म्हणजे आता आमचे कार्यकर्ते सगळ्या ठिकाणी होते.
उशीर झाला. भारत जिंदाबाद यात्रा काढायला उशीर झाला असं वाटत नाही का?
भारत यात्रा ठीक आहे, उशीर झाला म्हणजे युद्धालाच उशीर झालेला आहे. त्यामुळं युद्धाचा म्हणजे एक तर आमची दलित जनता जी आहे, ही दलित जनता मेन स्ट्रीमपासून वेगळी नाही. दलित जनता देशाचा ज्यावेळेला विषय येतो त्यावेळेला आम्ही देशाच्या पाठीमागं असतो. आणि बाबासाहेबांनीच आम्हाला सांगितलं की जात, धर्म, भाषा, पंथ यापेक्षा देश महत्त्वाचा आहे आणि म्हणून अशा वेळेला देशाच्या पाठीमागे किंवा देशासोबत आम्ही सगळे आहोत. त्यामुळे थोडा उशीर झाला गोष्ट खरी आहे, पण तरीही BJPच्या यात्रा निघतायत, congress च्याही काही ठिकाणी निघतायत. त्यामुळं आता आमच्याही आता उद्यापासून काही ठिकाणी यात्रा निघतील आणि त्यामुळं एक जागृती निर्माण करणं, आम्ही मोदी साहेबांच्या पाठीमागं आहोत हे सांगणं आणि मोदीजींनी यांना पाकिस्तानला असा दिलेला आहे थ्रेट, मोदीजींनी पाकिस्तानला असा दिलेला आहे थ्रेट, त्यामुळं मोदी जे आहेत फार मोठे ग्रेट. त्यामुळं मोदीजींनी एक जबरदस्त अशा पद्धतीचा एक दणका पाकिस्तानला दिलेला आहे. त्यामुळं ठीक आहे, भारत यात्रेला थोडा उशीर झाला असला तरी भारत जिंदाबाद यात्रा जी आहे RPIच्या वतीनं निघेल.
सर, आजकल तमाम पार्टियों के डेलीगेशन जा।
हां, आता दोघे एकत्र येणार होते, काय झालं त्या दोघांनाच विचारलं पाहिजे. तर आता दोघांनी एकत्र यावं अशी काय लोकांची इच्छा आहे. शिवसैनिकांना वाटतंय बाबा दोघा भावांनी एकत्र यावं, पण दोन भाऊ कधीच एकत्र येत नसतात. आणि जरी uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले तरी मला वाटतं की महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि congress पार्टी काय राज ठाकरेंना आपल्या आघाडीमध्ये आपली म्हणजे जी महाविकास आघाडी आहे त्यामध्ये काही घेणार नाही आणि त्यामुळे uddhav thackeray आणि raj thackeray हे वेगळे होतील आणि अजून एक तिसऱ्या आघाडीमध्ये चौथी आघाडी होईल आणि त्या चौथ्या आघाडीचा फायदा आम्हालाच होणार आहे, महायुतीलाच फायदा त्याचा होणार आहे. त्यामुळं uddhav thackeray raj thackeray यांनी एकत्र यावं, ते एकत्र आले तरी काही हरकत नाही आहे. आणि raj thackeray साहेब आमच्यासोबत लोकसभेत होते त्यावेळेला आम्हाला काही त्यांचा फायदा झाला नाही, पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसताना आम्हाला जास्त फायदा झाला, आमच्या जागा जास्त निवडून आल्या. त्यामुळं ठीक आहे, त्या दोघा भावांना एकत्र यायचं असेल तर त्या दोघांनी एकत्र यावं.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.